नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. गणेश चतुर्थीनिमित्त गणेशाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने गवळणी ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी, तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी मंदिर गाठलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी, तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी मंदिर गाठलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. सोमवारी शंभूचे भजन, मंगळवारी गणेश पूजन. सोमवारी शंभूचे भजन, मंगळवारी गणेश पूजन. तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी, तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी मंदिर गाठलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी हे मंदिर गाठलं. तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी हे मंदिर गाठलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. बुधवारी दिवस हा शुभ, गुरुवारी दत्ताचे भजन. बुधवारी दिवस हा शुभ, गुरुवारी दत्ताचे भजन. तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी हे मंदिर गाठलं. तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी हे मंदिर गाठलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या भजनाला यावंस वाटलं हो मला वाटलं. शुक्रवारी लक्ष्मी पूजन, शनिवारी मारुती भजन.
शुक्रवारी लक्ष्मी पूजन, शनिवारी मारुती भजन. तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी हे मंदिर गाठलं. तुझ्या भजनाला यावस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या भजनाला यावस वाटलं हो मला वाटलं. रविवारी ज्योतिबा दर्शन, तुका म्हणे झाला मज लाभ. रविवारी ज्योतिबा दर्शन, तुका म्हणे झाला मज लाभ. तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी, तुझ्या नादान मी, तुझ्या प्रेमान मी हे मंदिर गाठलं. तुझ्या भजनाला यावस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या भजनाला यावस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या भजनाला यावस वाटलं हो मला वाटलं. तुझ्या भजनाला यावस वाटलं हो मला वाटलं.
धन्यवाद.